बस डेपो तो गाड़ी नहीं आई क्या कोई? हाँ, आ गई। कोई आजू बाजू में साला तेल का तो कुछ नहीं है?
तेल, गैस सब कुछ है.
सर, आज ती आग लागली, कसा काय आग लागली, किती वाजता आग लागली होती?
आता एक दीड तासापूर्वी आग लागली. तिथे अ, क्रेट आणि अ, पुठ्ठ्याचं भंगारचं दुकान होतं. त्याला आग लागल्यामुळं थोडंसं टायर वगैरे तिथल्या आजूबाजूला प्लास्टिक जळाले आणि ते आता महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या येऊन ते विझवण्याचा प्रयत्न करतात. ऑलमोस्ट विझवण्याचं त्यांना यश आलेलं आहे. आता पोलीस कर्मचारी सर्व सिनियर आणि सगळे पोलीस अ, कर्मचारी इथे उपस्थित आहेत आणि ते त्यांच्या हिशोबाने सगळे प्रयत्न करतात, आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात.
आग सुरुवातीमध्ये कुठे लागली होती आणि कितीपर्यंत पोहोचली आहे?
मग अशी अर्धा एक तासापूर्वी एका भंगारच्या दुकानात लागलेली. तिथे पुठ्ठ्याचं आणि अ, प्लास्टिकचे क्रेट होते फ्रूटचे, त्याला आग लागली आणि त्याच्यामुळे टायर जळालं, त्या टायरमुळं आग लागली.
काही गाड्यांचे पण नुकसान झालं आहे का?
तर काही गाड्यांचं वगैरे झालंय ते आता काय लक्षात येत नाही. आता फायर ब्रिगेड त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. पोलीसवाले आता उद्या पंचनामा करतील तेव्हा कळेल काय झालं नुकसान. पण आता तरी कुणाला जीवितहानी वगैरे असं काही नाही.
आपलं नाव?
मी नरेश चाळके.